आंदोलनस्थळी जात आहोत. मोठ्या संख्येनं सगळेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते इथे एकवटले आहेत. आपण मुंबईतलं हे आंदोलन पाहतोय. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यासह शरद पवार असतील, सुप्रिया सुळे, पृथ्वीराज चव्हाण, भाई जगताप हे सगळेच मविआचे कार्यकर्ते आता गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेने रवाना झाले आहेत. मोठ्या संख्येने कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. शिवाय उद्धव ठाकरे, शरद पवार देखील उपस्थित आहेत. आंदोलनाला परवानगी नसली तरी देखील आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करू या भूमिकेवरती सगळेच मविआचे नेते ठाम असल्याचे बघायला मिळत आहेत. आणि त्याच अनुषंगाने आता या सगळ्या मविआच्या नेत्यांसह कार्यकर्त्यांनी गेटवे ऑफ इंडियाकडे कूच केली आहे. अगदी थोड्याच वेळात गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी मविआचा हा मोर्चा पोहोचेल आणि त्या ठिकाणी जोडे मारो आंदोलन केलं जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणच्या खरं तर जो पुतळा कोसळला आणि त्यानंतरच हे सगळ्या घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहेत. आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. अनिल देसाई असतील, नाना पटोले, भाई जगताप हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आहेत आपल्यासोबत. विनय, तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि आता तिथे जोडे मारो आंदोलन देखील सुरू असल्याचे दृश्य कळत आहेत. सध्याचे अपडेट्स द्याल त्या ठिकाणचे.
इन नेताओं द्वारा हो गई है जो
हम्म
प्रतीक, ए प्रतीक,
तर आपण पाहतोय मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमलेत. उद्धव ठाकरे यांच्याकडून सध्या त्या पोस्टरला जोडे मारले जात आहेत. नाना पटोले देखील इथे उपस्थित आहेत. अनिल देशमुख असतील, सचिन अहिर, पृथ्वीराज चव्हाण, भाई जगताप, विनायक राऊत हे मविआचे सगळेच नेते एकवटले आहेत. आणि आता आपण पाहतोय पोलीस आणि या कार्यकर्त्यांमध्ये काही ठिकाणी बाचाबाची होत आहे. काही जणांना पोलीस हे ताब्यात घेताना या दृश्यांमध्ये बघायला मिळतंय. मविआचे हे सगळे कार्यकर्ते आहेत. आमचे प्रतिनिधी देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्याला अधिक माहिती देणार आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणारच आहोत. मात्र ही दृश्य आपण पाहतोय, या दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय मोठ्या संख्येने सगळे एकवटले आहेत. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आहेत आपल्यासोबत. विनय, आपण पाहतोय पोलिसांकडून सध्या त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांसोबत संवाद देखील साधण्याचा प्रयत्न केला जातोय. सध्याचे ताजे अपडेट्स द्याल आंदोलन स्थळाचे.
नक्की तृप्ती, आपण पाहिलं की उद्धव ठाकरे स्वतः आणि नाना पटोले हे छत्रपती शिवरायांचा पुतळ्याला अभिवादन करून हे आता बाहेर आले. थोड्या वेळात त्यांची भाषण इथे या ठिकाणी होणार आहेत. परंतु सत्ताधारी पक्षाकडून देखील इथे का काही बॅनर आणि पुतळा आणण्याचा प्रयत्न इथे आणला होता, मात्र पोलिसांनी वेळीच ते सगळं आपल्या ताब्यात घेतलेलं आणि त्यांना ज्यांनी आणलं होतं त्यांना देखील आपल्या ताब्यात घेतलेलं. आपण ते सगळं पाहिलं. आत्ताच पोलिसांनी ह्या सगळ्या लोकांना घेतलेलं आहे. परंतु इथे महाराष्ट्रातल्या अनेक कोपऱ्यातून इथे शिव शिवप्रेमी आणि त्याचबरोबर शिवसेनेचे नेते असतील किंवा कार्यकर्ते आपले इथे पोहोचले, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. तुम्ही मला सांगा, पंतप्रधानांनी देखील नाराजी व्यक्त केली, त्यांनी माफी मागितली, मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, तरी देखील अजून विरोधकांचा विरोध कायम आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची आणि देशाची अस्मिता आहे. त्यांचा पुतळा यांच्या भ्रष्टाचारामुळे पडला आणि त्यामुळं ह्या चुकीला माफी नाही आणि म्हणून आपल्याला कुठल्याही परिस्थितीत यांचा राजीनामा पाहिजे. आज या ठिकाणी आमची जी मागणी आहे ते या रा- पंतप्रधानांनी आणि मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी आहे.
काय म्हणाल तुम्ही, काय म्हणाल की माफीनामा झाला तर सुद्धा अजूनही सगळे आक्रमक आहेत, अजून तुमच्या भावना दुखावलेल्याच आहेत?
कारण काय झालेलं आहे की मालवण या रा राजकोट किल्ल्यावरती जे काही आज दुर्दैवी दुर्दैवी घटना झालेली आहे, एक हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं दुर्दैवी घटना या ठिकाणी झाली असताना.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये असे अनेक पुतळे, पण रावणाच्या भागात उभा केलेला पुतळा एक भ्रष्टाचाराचा नमुना होता. त्याच्या उभारणीमध्ये भ्रष्टाचार झाला हा जनमानसाचा पक्का समज आहे आणि हा शिवछत्रपतीचा संस्कार आहे. त्यामुळे संपूर्ण देशातल्या शिवप्रेमी लोकांचा अपमान आहे आणि हा अपमान करण्याची भूमिका ज्यांनी घेतली त्याचा सक्त निषेध करण्याच्यासाठी आजची ही या ठिकाणची होळी होती. तुम्ही आलात त्याबद्दल लाख लाख धन्यवाद. यानंतर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज. देशामध्ये हे शिवद्रोही सरकार आलेलं आहे. महाराजांच्या नावाने राजकारण करायचं आणि पेशवाईसारखं महाराजांचा अपमान करायचा आणि कमिशनखोरी आणि भ्रष्टाचार अशा मार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा अवमान करण्याचं पाप म्हणूनच त्या दिवशी त्या मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा त्या ठिकाणी पडली. ते फक्त महाराजांची प्रतिमा नाही, तर महाराष्ट्राचा धर्म आणि महाराष्ट्राचा अवमान या राज्याच्या आणि केंद्राच्या सरकारने केला. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जे शिवप्रेमी आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या सगळ्यांचे दैवत आहे. महाराजांचा अवमान करणाऱ्या सरकारच्या विरोधात आज आपण हुतात्मा चौकापासून तर गेटवे ऑफ इंडिया पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होण्यासाठी इथं आलो. या या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपल्या राज्याचे नव्हे तर देशाचे नेते शरद पवार साहेब, शिवसेनेचे सर्वे सर्वा आमचे स्नेही आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि विशेष करून या कार्यक्रमाला उपस्थित झालेले खासदार शाहू महाराज, विशेष करून मी या ठिकाणी उल्लेख करेन पवार साहेबांचा आणि शाहू महाराजांचा. दोघांचं त्यांची तब्येत बरोबर असताना सुद्धा या ठिकाणी वयाचं कुठलं बंधन न ठेवता महाराजांच्या अपमानाचं निषेध या शिवद्रोही सरकारच्या विरोधात करायसाठी इथं आलेले आहे. टाळ्या वाजवून म्हणजे महाराजांचा आणि पवार साहेबांचा आपण जोरात स्वागत केलं पाहिजे. आता आम्हाला मीडियावाले रस्त्यात विचारत होते की मोदींनी माफी मागितली, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितली आणि आम्ही राजकारण करतोय. खरं तर आम्ही महाराष्ट्राच्या जनतेने आम्ही ज्या दिवशी महाराजांचा अवमान या लोकांनी केला त्या दिवशी महाराज त्या दिवशी महाराष्ट्राच्या जनतेने माफी मागितली. या याच्यासाठी मागितली की आम्ही चुकून या शिवद्रोही सरकारला सत्तेमध्ये केंद्रात आणि राज्यात आणलं, धोक्याचं सरकार राज्यात आलं आणि त्यांनी आमच्या महाराजांचा अपमान केला, म्हणून आम्ही महाराजांची माफी मागून हे पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचं शिवद्रोही सरकार महाराष्ट्रामध्ये येऊ देणार नाही त्या पद्धतीची शपथ आम्ही घेतलेली आहे. गेटवे ऑफ इंडियाच्या समोर जोरदार आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे आज नुसतं महाराष्ट्राला नव्हे तर जगाला संदेश देतात. त्यांच्या प्रतिमेपाशी आपण सगळे आलेलो आहोत. आपण सगळ्यांनी जे माफीवीर लोक आहेत, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, हे फक्त निवडणुकीच्या काळावर त्यांना आता माफी आलेली आहे आणि या सगळ्या माफीवीरांना आता घरचा रस्ता दाखवण्याचा एक संकल्प घेऊन आपल्याला या ठिकाणी जायचं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आपल्याला सगळ्यांना निर्माण करायचा आहे. आणि त्यासाठी आपण आज या शिवद्रोही सरकारला चले जावचा नारा लावण्यासाठी इथं आलेलो आहोत. आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी आपण आज या शिवद्रोही सरकारला चले जावचा नारा लावण्यासाठी इथं आलेलो आहोत. आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज के धन्यवाद. आदरणीय शाहू महाराज
जमलेल्या माझ्या तमाम शिवप्रेमी बांधवांनो, भगिनींनो, आला आवाज? जमलेल्या माझ्या तमाम शिवप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही वातावरण चाललेलं आहे त्याला मी तरी राजकारण म्हणायला तयार नाही. आता येताना ज्याचा उल्लेख नाना आपण केला.
गटकरण झालेलं आहे, खाजवत बसताय, खाजवू दे त्यांना, पण या चुकीला माफी नाही. आणि मुद्दामून आज आपल्या मनातला संताप व्यक्त करण्यासाठी आपण हे जे काही ठिकाण निवडलेले आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि गेटवे ऑफ इंडिया म्हणजे आपल्या देशाचं प्रवेशद्वार, आज याच इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सामने हे आपल्या महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीररित्या घटना बाह्य पद्धती असलेला आहे. Get out of India, get out, get out of India. आणि म्हणूनच आम्ही इथे जमलेलो आहोत. चार दिवसापूर्वी किंवा परवाच देशाचे पंतप्रधान आले आणि माफी मागितली. अरे माफी नसती मागितली तर तुम्हाला राज्याने शिल्लक ठेवलं असतं काय महाराष्ट्राने? पण माफी मागताना सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती जी एक मगरुरी होती, ती मगरुरी तुम्हाला पसंत आहे का? हे माफी मागताना नतमस्तक हे नुसतं शब्दात नाही, पण मगरुरीने माफी आम्हाला मान्य नाही. आणि त्याच वेळेला जे काही त्यांच्या व्यासपीठावरती बसले होते त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री एक, एक शहाणा, दोन दीड शहाणे, किती शहाणे मला कल्पना नाही, एक फुल दोन हाफ, त्यातले एक हाफ तर हसत होता. म्हणजे तुम्ही महाराजांची एवढी थट्टा करता आणि तुम्हाला काय वाटतं पहिलं म्हणजे मोदींनी माफी कशासाठी मागितली? महाराजांचा पुतळा पडला म्हणून मागितली का त्या पुतळ्यामध्ये पुतळा बसवताना भ्रष्टाचार झाला म्हणून मागितली? भ्रष्टाचारांवरती पांघरून घालण्यासाठी म्हणून मागितली? मोदी त्यावेळेला आला, सिंधुदुर्गात आला, निवडणुकीसाठी आला, ते तर आम्हाला माहिती होताच. आम्हाला एक वाटलं होतं, अभिमान वाटला होता की आपल्या देशात पहिल्या प्रथम नौदल दिन माझ्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती साजरा होतोय, दिमाखदार केला होता. पण त्याच वेळेला घाईघाईने भ्रष्टाचार करून महाराजांचा पुतळा बसवण्याची काही गरज नव्हती. आणि मी काल परवाच निवडणुकीच्या वेळेला जे मोदी म्हणत होते की हीच ती मोदी गॅरंटी, जिथे हात लावेल तिथे सत्यानाश होईल. आणि माफी तुम्ही कोणाकोणाची मागणार? महाराजांचा पुतळा कोसळला भ्रष्टाचाराने, त्याच्यासाठी मागणार? तुम्हीच ते निवडणुकीसाठी म्हणून घाई गडबडीने राम मंदिर उभं केलं ते गलतंय म्हणून तुम्ही मागणार? घाई गडबडीने संसद भवन उभं केलं ते गलतंय म्हणून मागणार? दिल्लीच्या एअरपोर्टचं छत कोसळलं, विमानतळाची छत कोसळतायत, पूल कोसळतायत, सगळ्याबद्दल मोदीजी तुम्ही माफी मागण्यापेक्षा जसं आपल्या महामहिम राष्ट्रपतीजी म्हणाले की बस आता बस झालं, कदाचित देशाने एक चूक घडली असेल, तुम्हाला निवडून दिलं, पण महाराजांची माफी नुसती अशी मगरुरीने मागून चालणार नाही. हा शिवप्रेमी महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्राच्या आत्म्याचा अपमान केलेला आहे, महाराष्ट्र धर्माचा अपमान.
कदाचित देशाने एक चूक घडली असेल, तुम्हाला निवडून दिलं, पण महाराजांची माफी नुसती अशी मगरुरीने मागून चालणार नाही. हा शिवप्रेमी महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्राच्या आत्म्याचा अपमान केलेला आहे, महाराष्ट्र धर्माचा अपमान केलेला आहे आणि महाराष्ट्र कधीही शिवरायांचा अपमान करण्याला माफ करत नाही, करणार नाही, हे दाखवून देण्यासाठी आपण इकडे जमलेलो आहोत. आता ही जी जाग आलेली आहे ही जाग अशीच कायम ठेवा आणि या महाराष्ट्र द्रोह्यांना, शिवद्रोह्यांना गेट आउट ऑफ इंडिया हे करून दाखवल्याशिवाय शांत बसू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर यानंतर शिवछत्रपतींचे वंशज छत्रपती शाहू राजे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांना बोलायची विनंती.
आज आपण मालवणच्या जवळ, सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ काय झालं हे सगळ्यांनी पाहिलं.
आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारत किंवा भारताच्या बाहेर सुद्धा सगळे लोक संतप्त झालेले आहेत. अशा तऱ्हेने असा पुतळा शिवाजी महाराजांचा बसवायचा हा महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रीयन लोकांचा निश्चित अपमान आहे. आणि जे आता घडलंय त्याला कोणी मोकळं सोडणार नाही. आणि आपण बघितला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संताप झालेला आहे आणि ज्यांनी ज्यांनी जे दोषी असतील त्याच्यामध्ये त्यांना निश्चित त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि एक तऱ्हेचा महाराष्ट्राचा मान पुन्हा एकदा चांगल्या तऱ्हेने ठेवला पाहिजे आणि महाराज शिवाजी महाराजांचा मान आपण सर्वांनी राखला पाहिजे, हे आपण सर्वांना सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपले पावलं उचलले पाहिजे. आणि ज्यांनी हा बसवला आणि ज्यांनी हा कार्यक्रम सुद्धा करून घेतला तर त्या सर्वांनी निषेध केला पाहिजे.